DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
भोसरीगांवचे पै. काळुराम_लांडगे यांना कोल्हापूर येथे राष्ट्रीय कामगार रत्न 2025 पुरस्काराने सन्मानित. सध्याची भयावह परिस्थिती पाहता माणूस माणसांपासून लांब जात आहे. तंत्रज्ञानाच्या विकासामध्ये माणसांचा संवाद हरवत चाललाय. अशा काळात चांगलं काम करणाऱ्या माणसांना एकत्र येणं गरजेचं आहे. आपला समाज सुंदर आणि मानवतावादी बनवायचा असेल तर चांगल्या माणसांनी एकत्र येऊन चांगले घडवण्याचा प्रयत्न केला तर तो नक्कीच घडेल, असं प्रतिपादन आमदार सतेज पाटील यांनी केलं. ते राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र व जागृत नागरिक सेवा महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीचं औचित्य साधून कोल्हापूरमध्ये राजर्षी शाहू महाराज भवन येथे समाजातील सर्वच क्षेत्रातील भरीव कामगिरी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना राज्य व राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. समाजातील सर्व घटकांच्या उन्नती व प्रगतीकरता सातत्यानं समाजाभिमुख कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना हे राज्यस्तरीय व राष्ट्रीय पातळीवरील विश्वकर्मा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आला. पुरस्कार प्रेरणा देतात, प्रेरणेनेच राष्ट्र मोठे होते. प्रेरणा आणि प्रोत्साहन जीवनात विशेष उंची गाठण्यासाठी शक्तिवर्धकाचं काम करतात. म्हणूनच गुणवत्तेबद्दल आदर करत आणि गुणांची कदर करत राज्यात सर्वोत्कृष्ट समजला जाणारा राष्ट्रीय कामगार रत्न 2025 हा पुरस्कार भोसरीगावचे पैलवान काळुराम_लांडगे यांना महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्ष गटनेते व माननीय गृहमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह, मानपत्र, मानाचा फेटा व शाल देऊन पुरस्कार बहाल करण्यात आला. यावेळी राजयोगिनी ब्रह्मकुमारी सुनीता बहेनजी, निर्मिती विचार मंचचे अध्यक्ष, निर्माता, लेखक, कवी अनिल म्हमाणे सर, केंद्रीय श्रमिक बोर्डचे चेअरमन डॉक्टर रविकांत पाटील, सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके, कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे उपस्थित होते. तसेच सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, आरोग्य, पत्रकारिता, उद्योग, कृषी, गायन, शासकीय व निमशासकीय सेवेत वैशिष्ट्यपूर्ण कार्य तसेच समाजातील वंचित व उपेक्षित घटकांसाठी सेवाभावी वृत्तीचे उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना राज्यस्तरीय समाजभूषण, समाजरत्न, आदर्श संपादक, आदर्श पत्रकार, आदर्श शिक्षक, शिक्षिका, कामगारभूषण, कामगाररत्न, आदर्श संस्था, सहकारभूषण, कलाभूषण, कृषीरत्न, साहित्य व गायनभूषण, उद्योगभूषण, उद्योगरत्न असे विविध एकूण 70 जणांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
कार्यक्रमाच्या वेळी पुरस्कार्थींचे नातेवाईक व नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. स्वागत व प्रस्ताविक संस्थेचे अध्यक्ष सुरेश केसरकर यांनी केले. सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर यांनी केले, तर आभार संजय सासने यांनी मानले. सदर पुरस्कार वितरण सोहळा यशस्वीपणे संपन्न होण्याकरिता संस्थेचे अध्यक्ष सुरेश केसरकर, संजय सासने, अनिता काळे, रुपाली निकम, संभाजी थोरात, शिवाजी चौगुले, महादेव चक्के, भगवान माने, प्रभाकर कांबळे, अशोक जाधव, अच्युतराव माने, केरबा डावरे, भरत सकपाळ, देवराव कुमठेकर व त्यांच्या सर्व टीमने विशेष परिश्रम घेतले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.